तेल्हाऱ्यात डायलिसिस सेंटरचा प्रश्न गंभीर, मुख्यमंत्री लक्ष देणार का? रुग्णांचा आक्रोश. डायलिसिस सेंटर द्या, नाही तर जीव घ्या. तेल्हारा तालुक्यातील मूत्रपिंड विकारग्रस्त रुग्णांचे जीवन अक्षरशः मरणयात्रा भोगत आहे. दररोज शेकडो रुग्णांना डायलिसिस उपचारासाठी सात ते सत्तर किलोमीटर अंतरावर अकोला, अमरावती किंवा इतर शहरात धाव घ्यावी लागते. वेळ, पैसा, श्रम आणि त्रास यामुळे ग्रामीण व गरीब रुग्णांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले आहे. अनेक कुटुंबे उपचाराचा खर्च पेलवू शकत नाहीत. परिणामी दारिद्र्य, कर्जबाजारीपणा व मानसिक तणाव वाढला असून गंभीर संकट उभे राहिले आहे. वर्षानुवर्ष या प्रश्नावर तोडगा निघालेला नसल्याने रुग्ण दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहे. या पार्श्वभूमीवर तेल्हारा शहरातील सामाजिक कार्यकर्ते विशाल नांदोकार यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे ईमेलद्वारे ठोस निवेदन सादर केले. निवेदनाद्वारे स्पष्ट इशारा दिला आहे की आता तरी शासनाने तातडीने पावले उचलली नाही तर नागरिकांचा रोष उद्रेक होईल. मुख्य मागण्यांमध्ये तेल्हारा तालुक्यातील तातडीने डायलिसिस सेंटर सुरू करावे, गरीब व मध्यमवर्गीय रुग्णांना शासकीय योजना अंतर्गत मोफत किंवा सवलतीच्या दरात उपचार उपलब्ध करून द्यावेत, प्रशिक्षित डॉक्टर, तंत्रज्ञ आणि अत्याधुनिक यंत्रसामग्रीची नियुक्ती करावी, स्थानिक आरोग्य केंद्रात डायलिसिस सुविधा स्थायी स्वरूपात उभी करावी. तालुक्यातील सामाजिक संघटना, कार्यकर्ते आणि नागरिक या मागणीसाठी एकमुखाने लढा उभारत आहेत. त्यांचे म्हणणे आहे की डायलिसिस सेंटर मिळाले तर अनेकांचे प्राण वाचतील, शेकडो रुग्णांचे हाल थांबतील. रुग्णांचे आक्रोश एवढे तीव्र झाले आहेत की शासनाने याकडे तातडीने सकारात्मक निर्णय न घेतल्यास मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभे राहील अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आज एकीकडे शासन आरोग्य सुविधा गावागावात पोहोचवण्याचे दावे करते, तर दुसरीकडे तेल्हारासारख्या महत्वाच्या तालुक्यात एकही डायलिसिस सेंटर नाही. ही वस्तुस्थिती अत्यंत लाजिरवाणी आहे. तेल्हाऱ्याचे रुग्ण आज विचारत आहेत, जीव वाचवण्यासाठी आम्हाला अजून किती धडपड करावी लागणार? शासन कधी जागे होणार आणि आमच्या जीवाशी खेळणाऱ्याला कोण जबाबदार? तेल्हारा तालुक्यातील डायलिसिस सेंटर हा फक्त मागणीचा विषय नसून जिवंत राहण्यासाठीची लढाई बनली आहे. शासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घेतला तरच शेकडो रुग्णांचे प्राण वाचतील, नाहीतर रुग्णांच्या वेदना, त्यांचा आक्रोश आणि मृत्यू याला केवळ संबंधित प्रशासन जबाबदार ठरणार असे नागरिकांमधून बोलले जात आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटे सह संपादक संदीप सोळंके.